सत्तारूढ आप अर्थात आम आदमी पार्टीला पराभूत करत दिल्लीत तब्बल सत्तावीस वर्षांनी सत्ता स्थापनेच्या दिशेनं भाजपची वाटचाल सुरू झाली आहे. विधानसभेच्या सत्तर जागांपैकी भाजपनं आतापर्यंत चाळीस जागा जिंकल्या आहेत, तर भाजप आठ जागांवर आघाडीवर आहे. आपनं आतापर्यंत एकोणीस जागी विजय मिळवला असून तीन जागी आघाडी घेतली आहे. CONGRESS चा या निवडणुकीत सपशेल धुव्वा उडाला. येत्या आठवड्यात संसदेत नवीन प्राप्तिकर विधेयक आणलं जाईल, त्यानंतर ते संसदीय स्थायी समितीकडे पाठवलं जाईल, असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज सांगितलं. दिल्ली इथं संयुक्त पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा हेही यावेळी उपस्थित होते. उत्तराखंडमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA नं पदकांची शंभरी पार केली आहे. MAHARASHTRA कडे सर्वाधिक एकशे सात पदकं असून त्यात तेवीस सुवर्ण, एकोणचाळीस रौप्य आणि पंचेचाळीस कांस्य पदकांचा समावेश आहे. सध्या पदकतालिकेत MAHARASHTRA तिसऱ्या क्रमांकावर असून एकोणचाळीस सुवर्णपदकांसह सेनादल पहिल्या तर तीस सुवर्णपदकांसह कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आहे. ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं आज पहाटे MUMBI त त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते नव्वद वर्षांचे होते. प्रबोधनकार ठाकरे यांच्या समग्र वाङ्मयाचं संपादन त्यांनी केलं होतं. गिरणगावचा पंढरी आणि पत्रकार पंढरी ही त्यांची आत्मचरित्र विशेष गाजली. मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सावंत यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी सात वाजता. नमस्कार.